केंद्र सरकार सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सिरियस घ्यायला लागले असं थोडं दिसतं आहे, कारण की त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यातल्या सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी जे काही MSP ठरवून दिलेलं आहे त्या MSP नुसार सरकार खरेदी करणार आहे. हा नेमका सगळा प्रकार काय आहे, ही खरेदी कोणत्या एजन्सी मार्फत होणार आहे आणि नेमकी कधी होणार आहे, याचा शेतकऱ्यांना फायदा होणार, तोटा होणार, शेतकऱ्यांना ही खरेदी हवी आहे किंवा भाव हवा आहे, याच्यावर मी पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये थोडक्यात बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की शेतकऱ्यांना काय हवंय, तर त्याला किमान 6,000 रुपये भाव हवा आहे. मध्य प्रदेशमधनं ह्या आंदोलनाला सुरुवात झाली, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयाबीनचं आंदोलन त्या ठिकाणी चिघळतं आहे. आणि विशेष म्हणजे आंदोलनापेक्षा किंवा आंदोलनकर्त्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप रोष आहे की 4,000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळतो आहे, एका एकरामध्ये 5 क्विंटल सोयाबीन होतं आहे, सोयाबीनला उत्पादन खर्च 25,000 रुपये येतो आहे आणि त्याच्यापासून मिळणार हे 20,000 रुपये आहेत. 5,000 रुपये तोट्यामध्ये जाऊन शेती करावं लागत आहे. त्याच्यामुळे प्रचंड रोष सोयाबीन उत्पादकांमध्ये आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. बीजेपीला त्याच्यामध्ये न भरून निघणारं नुकसान होऊ शकतं, त्याच्यामुळे केंद्र सरकारनं हे चॉकलेट दिलेलं आहे असं मला सध्या दिसतं आहे. त्याच्यामध्ये आपल्या दोन संस्था आहेत, एक म्हणजे नाफेड एजन्सी आणि दुसरी म्हणजे NCCF. ह्या दोन एजन्सींकडनं आपलं जे काय आहे मूल्य समर्थन योजना PSS आपण ज्याला म्हणतो, याच्या माध्यमातून ती खरेदी होणार आहे आणि ती MSP वर. MSP म्हणजे काय, मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत, जी की केंद्र सरकार खरीपाच्या पिकाच्या आधी ठरवून देत असतं. यावर्षी सोयाबीनला ती 4,892 रुपये इतकी ठरवून दिलेली आहे, म्हणजेच त्याप्रमाणे सरकार सोयाबीन खरेदी करणार आहे. आता त्याच्यामध्ये विषय असा होतो की नाफेडचा किंवा या NCCFचा जो काय आपल्याला अनुभव आहे हा खूप विचित्र आहे. शेतकऱ्यांना आता सोयाबीन घाला, त्याच्यानंतर कधीतरी ते खात्यात पैसे टाकणार, खूप हेक्टिक होते. शेतकऱ्यांना गरज असते, त्याच्यामुळे छोटा शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी याच्यामध्ये भरडला जातो. त्याला मार्केटला सोयाबीन विकावं लागतं आणि मार्केटला सोयाबीन विकल्यानंतर त्याचा त्याच्या ठिकाणी मॉइश्चर, एक्सपायर्ड गोष्टी दाखवून, जागतिक बाजारपेठ पडलेले दाखवून त्या ठिकाणी 4,000, 3,800, 3,500 रुपये सोयाबीन विकल्या जाणार आहे. याच्यामध्ये सामान्य शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होणार आहे. त्यामुळे सरकारनं असे MSPचे चॉकलेट फेकण्यापेक्षा, सरकारनं MSPची खरेदी केल्यापेक्षा जे काय आयात निर्यात धोरणामध्ये बदल करता येईल, जे काय तेलाचे आयात शुल्क वाढवता येईल, सोयाबीनचा एक्सपोर्ट कसा वाढेल, त्याकडे धोरणात्मक निर्णय जर घेतले तर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे आणि 5500 ते 6,000 रुपये सोयाबीन विकल्या जाऊ शकते. परंतु सरकारची ती मानसिकता पाहिजे, सरकारनं त्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचे आहे. सरकारनं त्या दृष्टीनं प्रयत्न केले नाही तर महाराष्ट्रामध्ये बीजेपीचे दिवस वाईट आल्याशिवाय राहणार नाही, हे तर कोणीही सांगेल. त्यामुळे या व्हिडिओचं ब्रेकिंग हे होतं की महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये नाफेड किंवा NCCF याच्या मार्फत सरकार खरेदी करणार आहे.
आणि जो काय hamibhav आहे तो 4892 रुपये या भावाने सरकार hamibhav करणार आहे. पण त्याच्या अडचणी तुम्हाला सगळ्या माहिती आहे, ते तुम्ही जगता, तुम्ही भोगता, तुम्ही फेस करता. त्यामुळे हे आपल्याला नकोय, आपल्याला हवाय भाव, धोरणात्मक निर्णय आपल्याला हवाय. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.